लोकसभा निवडणूक 2024 ही खऱ्या अर्थानं अनेक कारणांमुळे वेगळी ठरतीये आणि ठरणार आहे. म्हणजे 2014 साली मोदींची लाट, 2019ला हिंदुत्वाची लाट आणि आता 2024 मध्ये राम मंदिरासोबतच अनेक इतर काही मुद्दे समोर ठेवत ही निवडणूक लढवली जात आहे. अशातच आपल्या राज्याबाबत बोलायचं झालं तर ऑपरेशन लोटस नंतर मागील 2 वर्षात राज्यात फोडाफोडीचं बरंच राजकारण झालं. राज्यातले 2 महत्त्वाचे पक्ष भाजपानं फोडले. सध्या लोकसभा निवडणुका लागल्या. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर baramati loksabha मतदारसंघामध्ये ननंद विरोधात भाऊजय अर्थात सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार अशी थेट लढत होणार आहे. baramati loksabha मतदारसंघात लेकीसाठी बाप मैदानात अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. काकडे, तावरे, थोपटेंच्या भेटीमागं शरद पवारांचं नेमकं गणित काय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं यूट्यूब चॅनल bol re bhava. Baramati loksabha मतदारसंघात यंदा सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे मैदानात आहे. म्हणजे पवारांची लेक विरुद्ध पवारांची सून असा थेट सामना रंगणार आहे. त्यातच sharad pawar विरुद्ध ajit pawar असा संघर्षही प्रचार सभांमधून पाहायला मिळतो. त्यातच पवारांची बारामती अशी ओळख असणाऱ्या मतदारसंघात यंदा पवार घरातीलच 2 व्यक्ती एकमेकांसमोर आल्यानं ही लढत दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेची करण्यात आली. अशातच 3 वेळा खासदार राहिलेल्या लेकीसाठी यंदा sharad pawar पुन्हा नव्या जोशात आणि उत्साहात मैदानात उतरल्याचं दिसतंय. म्हणजेच sharad pawar फक्त प्रचार सभाच घेत नाहीये, तर baramati loksabha मतदारसंघात त्यांचे विविध कट्टर विरोधक अशी ओळख असणाऱ्या नेत्यांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेताना दिसतायत. त्यामुळे म्हणतात ना, राजकारणात कुणीच कुणाचा जास्त काही शत्रू वा मित्र नसतो. म्हणजे आपण आत्ताचं राज्यातलं राजकीय समीकरण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. आणखी एक गोष्ट म्हणजे मृत्युंजय कादंबरीतले एक वाक्य आहे, राजकारण हे केवळ दंडाच्या बलावर आणि मनाच्या चांगुलपणावर चालत नसतं, ते बुद्धीच्या कसरतीवरती चालत असतं. त्यामुळे वयाच्या 84व्या वर्षी सुद्धा sharad pawar आपले डावपेच व्यवस्थित आखत असल्याचं दिसतंय. तर वस्ताद कायम आपला एक डाव राखून असतो आणि तो वेळ आल्यावर दाखवतो असं म्हटलं जातं. आणि याचंच उदाहरण एकदा डॉक्टर अमोल कोल्हेंनी sharad pawar यांविषयी बोलताना दिलं होतं. त्यामुळे वयींना साजेशा घडामोडी सध्या baramati loksabha मतदारसंघात होताना दिसत आहेत. जवळपास 25 वर्षानंतर शरद पवारांनी सुप्रिया सुळेंसह मार्च महिन्यामध्ये माजी आमदार माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेट घेतली होती. खरं तर पवारांआधी खुद्द सुनेत्रा पवारांनीही थोपटे कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी थोपटेंची साथ सुनेत्रा पवारांना मिळणार अशी चर्चा होती. त्याला आठवडा उलटत नाही तो sharad pawar लेकीसह अनंतराव थोपटेंना भेटले. त्यानंतर अपक्ष निवडणुकीची घोषणा केलेल्या शिंदे सेनेचे नेते विजय शिवतारेही थोपटेंच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांनी पवारांवरती गंभीर आरोप केले होते. तरी राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या त्या म्हणजे sharad pawar anantrao थोपटेंच्या भेटीला गेल्यानं. कारण 25 वर्ष एका मतदारसंघातले असूनही पवार थोपटे यांची भेट झाली नव्हती आणि त्यांच्यातला संघर्ष हा सातत्यानं चर्चेत होता.
म्हणजे अनंतराव थोपटेंसोबत पवारांचा संघर्ष हा खूप जुना आहे. म्हणजे 1999 साली sharad pawar जेव्हा काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हापासून आहे. कारण थोपटेंनी काँग्रेस आणि पंजाची साथ ही कधीच सोडली नाही. त्यामुळे पवारांनी भोरमधल्या अनंतराव थोपटे आणि त्यांच्या मुलांनाही कधी मोठं होऊ दिलं नाही अशी चर्चा कायम बारामतीतल्या स्थानिक राजकारणात झाली. मागे शिवतारे थोपटेंना भेटले त्यावेळी त्यांनी ही सल उघडपणे बोलून दाखवली होती. शरद पवारांनी त्यांचे परंपरागत विरोधक अशी ओळख असलेले माजी खासदार कैलासवासी sambhajirao kakade, कैलासवासी बाबालाल काकडे यांच्या कुटुंबियांची नुकतीच भेट घेतली. मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष असलेल्या शामराव काकडेंच्या निवासस्थानी ही भेट झाली. जवळपास 5 दशकांनी म्हणजे तब्बल 55 वर्षांनी sharad pawar kakdade कुटुंबाला भेटल्यानं राजकीय वर्तुळात या भेटीनंही सर्वांना चकित केलं. कारण काकडे आणि पवारांचं वैर हे अगदी त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून आहे. म्हणजे पवारांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणूनही संभाजीराव काकडेंची ओळख आहे. त्यांनी पवारांची मतं पटत नसल्यानं अनेकदा पवारांविरुद्ध लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली, पण तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पंचायत समिती, जिल्हा परिषदेपासून ते आमदारकी खासदारकीपासून जिल्हा बँकेपर्यंत सगळीकडेच काकडे आणि पवार कुटुंबात संघर्ष झाला. म्हणजे आता काकडे आणि पवार कुटुंबाबाबत सांगायचं झालं तरी दोन्ही कुटुंब एकमेकांचं तोंडही पाहत नव्हते असं बोललं जातं. पवार जेव्हा आता काकडेंच्या कुटुंबियांना भेटले तेव्हा 5 दशकाहून अधिकचा काळ लोटलाय. त्यामुळे त्यांच्यातला राजकीय संघर्षाचा विस्तव अजूनही पेटताच आहे की तो येत्या काळात शमणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. चंद्रराव तावरे म्हणजे पवारांचे कट्टर विरोधक अशी त्यांची ओळख. काकडेनंतर बारामतीतला पवारांचा सगळ्यात मोठा विरोधक म्हणूनही चंद्रराव तावरेंची ख्याती आहे. भाजपा नेते, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अशी ओळख असणारे chandrakant taware एकेकाळी पवारांचे निष्ठावंत ते कट्टर विरोधक असा तावरेंचा प्रवास राहिला. आता ते भाजपासाठी काम करतात. म्हणजे तावरे हे भाजपाचे नेते जरी असले तरी ते एकेकाळी शरद पवारांचे जुने सहकारी राहिलेत. त्यामुळे आज तब्बल 15 वर्षांनी तावरे आणि शरद पवारांनी बंद दाराआड 15 मिनिटं चर्चा केल्याची माहिती आहे. तर तावरेंना पवारांसोबतच्या भेटीविषयी विचारलं असता ही कोणतीही राजकीय भेट नव्हती. सांगवीत पवारसाहेब इतर कामानिमित्त आले असता ते माझ्या घरी आले, एकमेकांच्या तब्येतीबाबत चर्चा झाली, कौटुंबिक विचारपूस झाली, यापेक्षा वेगळी चर्चा झाली नाही असं तावरेंनी सांगितलं. तरी baramati loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंना मदत होण्याच्या दृष्टीने पवार तावरे यांची भेट महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे खरं तर काकडे, तावरे आणि थोपटेंच्या भेटीगाठी घेऊन शरद पवारांनी लेकीसाठी यंदा नमतं घेतलंय की वेळप्रसंगी सावध खेळी खेळली हे तर निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. राजकारणातल्या अशाच गोष्टी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.